नमस्ते फ्रेंड्स, तर आज आपण बनवणार आहोत कुशन किंवा कुशन किंवा उशी याला म्हणतात पण डिझाईनमध्ये. तर मी बनवते आहे जुन्या गाऊनपासून किंवा नायटीपासून हे. तर मी तो गाऊन दोन तुकडे केले आहे त्या गाऊनचे, तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने. आणि आता आपण त्याला मोजून घेणार आहोत. तर त्याची रुंदी आहे बघा एकवीस इंच, एकवीस आपण याची रुंदी घेतलेली आहे आणि याची लांबी आपण घेणार आहोत पंचावन्न. अशा पद्धतीने पंचावन्न याची लांबी घेतलेली आहे. आणि यानंतर आपण यावरती टेपनीच याच्यावरती मार्क करून घेणार आहोत चॉकनी. अशा पद्धतीने हा कपडा टाकून घेणार आहोत आपण. तर पूर्ण त्याची आपण रुंदी मोजून घेतलेली आहे. आणि आपण आता ह्या साईडने आपण सातवरती मार्क केलेला आहे इथं. तिथं सातवरती मार्क केल्यानंतर मधात देखील आपण सात सात सातच्या आपण इथं तीन बॅच करणार आहोत. पलीकडल्या साईडने सात, या साईडने सात आणि मधात सात. तर असं पूर्ण याच्यावरती आपण सात सातवरती असे मार्क करत जाणार आहोत दोन्ही साईडनी पण, म्हणजे मधातला बॅच ऑटोमॅटिक पडेल. दोन्ही साईडने पूर्ण सात सातवरती मार्क करायचे आहेत आपल्याला, जसं मी करते त्या पद्धतीनेच. ओके, सगळ्यात लास्ट देखील आपल्याला मार्क करून घ्यायचे आहे, म्हणजे आणि आपल्याला व्यवस्थित लक्षात राहील, नाही तर मग कपडा एक तर तो सिल्क आहे आणि त्यामुळे आणखीन आपण जर चॉक नाही मारले तर तो म्हणजे लाईन व्यवस्थित येणार नाही त्याची. अशा पद्धतीने पूर्ण चॉक मारून घ्यायचे आपल्याला, बघू शकता तुम्ही. तर आता मी ह्या दोन्ही साईडने देखील चॉक मारलेले आहे, हा लास्ट राहिला. तर इकडनं इथं पण मी चॉक मारून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. अशा पद्धतीने याच्यावरती चॉक मारून घ्यायचे आहेत. आणि आता यावरती आपण स्केलनी पूर्ण एकदम सरळ रेषा करून घेणार आहोत त्याला दोन्ही साईडने देखील अशा पद्धतीने, इकडनं पण आणि तिकडनं पण दोन्ही साईडने आपण असे मार्क केलेले आहे, त्यावरती आपण सरळ रेषा टाकून घेणार आहोत. जसं मी मार्क करते सेम तसेच मार्क तुम्हालाही करायचे आहेत. याने आपल्याला म्हणजे कुशन ते बनवायचे आहे ते सोप्या पद्धतीने होईल आपल्याकडनं मार्कच्या याने. तर मी पूर्ण दोन्ही साईडनी पूर्ण मार्क करून घेतलेला आहे चॉकने आणि स्केलच्या साहाय्याने.
आणि आता आपण इथं या साईडला अर्धा इंच सोडून देणार आहोत. त्यानंतर साडेतीनवरती आपण मार्क करणार आहोत. बघू शकता अशा पद्धतीने साडे इंच साडेतीन इंच दोन्ही साईडनी अर्धा इंच सोडायचं, त्यानंतर साडेतीन इंचवरती असे मार्क करायचे आहेत. तर असे मार्क आपल्याला पूर्ण कपड्यावरती करायचे आहे ह्या. तर बघू शकता मी पूर्ण कपड्यावरती मार्क केलेले आहे साडेतीनच्या हिशोबाने. हा लास्ट बाकी आहे आणि इकडनं सुद्धा आपण लास्टला अर्धा अर्धा इंच वाढून घेणार आहोत. तर स्केलच्या साहाय्याने आपण ते लाईन मारून घेऊ तिथं. आणि आपण जे आत्ता साडेतीन इंचवरती हे मार्क केलेले आहे ते मार्क आपण याच्याशी चौकोन डबे बनवून घेणार आहोत. म्हणजे या साईडने तर आपण अगोदर केलेलंच आहे, तर मधात ज्याला आपण साडेतीनवरती मार्क केले ते देखील असे बॉक्स बनवून घेणार आहोत आपण त्याचे. तर मी पूर्ण कपड्यावरती बॉक्स बनवून घेतले आहे. आता हा लास्ट राहिलेला आहे. तर बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने आपल्याला साडेतीन तीन इंचावरती बॉक्स बनवायचे आहेत. बघा अशा पद्धतीने मी पूर्ण कपड्यावरती मारलेले आहे, सारखे दिसत आहे एकदम. तर आपले आता मार्क तर झालेले आहे. तर आता आपल्याला पाहिजे रील आणि सुई. तर सुईमध्ये मी धागा टाकलेला आहे. तर धागा आपल्याला चार पदरी घ्यायचा आहे धागा. त्यानंतर यामध्ये जे आपण साडेतीन इंचावरती मार्क केलेला आहे तो आडवा मार्क पूर्ण सुईमध्ये अटॅच करून घ्यायचा आहे आपल्याला. ज्या पद्धतीने मी करते त्याच पद्धतीने बघू शकता तुम्ही. आणि पूर्ण तेवढा झाल्यानंतर त्याला एकदम पॅक अशी गाठ मारायची आहे, लूज ठेवायचं नाही बिलकुल पण. आणि धागा कैचीने कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर परत दुसऱ्या मार्कवरती देखील अशाच पद्धतीने आपल्याला करायचं आहे. आडवे मार्क पूर्ण आपल्याला सुईमध्ये अटॅच करून त्याला पूर्ण एक जागेवरती मिक्स करून त्याच्यावरती एक पॅक अशी गाठ मारायची आहे. त्यासाठी धागा आपल्याला चार पदरी पाहिजे, कारण धागा गाठ मारताना तुटू नये म्हणून. तर बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने करायचे आपल्याला धागा कट करायचा लास्ट. तर असे होतील आपले मग कुशन, ते बॉल कुशन जे आपण बनवतो ना ते अशा पद्धतीने होईल. तर मी या ठिकाणी दोन बनवले आहे. तर पूर्ण कपड्यावरती आपल्याला बिलकुल अशाच पद्धतीचे हे बनवून घ्यायचे आहे. तर मी या ठिकाणी बनवलेले आहे, बघू शकता तुम्ही. तर आता हा ला राहिलेला आहे लास्टवाला, तर हाही मी बनवते इथं आता. गाठ एकदम पॅक मारायची आहे, लूज बिलकुल ठेवायची नाही आहे.
तर आता आपलं हे साईडचं तर बनवून झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. बघा हे ही उजवी साईड आहे, उजवी I mean म्हणजे म्हणजे आत वा बाहेरची जी साईड आहे ती. तर आता ही आहे रुई किंवा कापूस. तर ही रुई आपण यामध्ये असे खोलून खोलून भरणार आहोत, ज्याचे की बॉल बनतील. तर अशा पद्धतीने आपल्याला यामध्ये ही रुई भरायची आहे आणि त्यानंतर त्यामध्ये रुई भरल्यानंतर त्याला सुई आणि धाग्याच्या साहाय्याने समोरून त्याला पूर्ण पॅक करायचं आहे. त्यामधून रुई किंवा कापूस बाहेर येणार नाही, जास्त टाईट नाही, बस लूज लूज. तर पूर्ण तो गोल राऊंड बनवून घ्यायचा आहे आपल्याला, जसं मी बनवते. आणि त्यानंतर धागा कट नाही करायचा आपल्याला, अशा पद्धतीने बनेल तो बघा. आणि हा धागा कट नाही करायचा. त्यानंतर नेक्स्ट याच्यामध्ये पण आपल्याला अशाच पद्धतीने रुई भरून घ्यायची आहे आणि यालाही त्या सुई आणि धाग्याने मस्त हे करून घ्यायचं आहे. जास्त टाईट करायचं नाही, लूज लूजच याला टाके आहे टाके कराय टाकायचे आहेत. तर मी हे दोन बनवले आहे, बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने असे दिसतील बघा हे. तर आपल्याला अशाच पद्धतीने हे पूर्ण असेच भरून आणि सुईने टिच करून घ्यायचे आहे. तर मी पूर्ण टिच केलेले आहे, हा लास्ट बाकी आहे. तर यामध्ये मी रुई भरलेली आहे आणि आपण आता यालाही टिच करून घेणार आहोत इथं. तर अशा पद्धतीने हे पूर्ण आपण जे बॉल बनवले होते त्यामध्ये रुई भरलेली आहे आणि टीच देखील केलेलं आहे पूर्ण. तर आता इथं पूर्ण टीच झाल्यानंतर आपल्याला इथं आता सुई वगैरे कैचीने कट करून घ्यायचा आहे धागा. तर सुईची साईज याची अशी आहे, तर बघा असं दिसतंय सुईच्या साईडने, मस्त वाटतंय ना. तर आता याचे दोन्ही साईडचे जे कोणे आहेत आपण अर्धा अर्धा इंच सोडलेले होते ते दोन्ही आता जॉईंट करून घ्यायचे आहेत आपल्याला अशा पद्धतीने. तर आता सुई धाग्याच्या साहाय्याने आपण हे जॉईंट करून घेणार आहोत. जॉईंट देखील झालेलं आहे आपलं. तर आता आपण एक कोणतीही एक साईड टीच करून घेणार आहोत, सिंगल टीच करून घ्यायचं आहे पूर्ण याला. तर मी सिंगल टीच करून घेतलेला आहे पूर्ण, बघू शकता तुम्ही आता हे.
तर आता हे दोन्ही साईडचे धागे जे आहे ते आपल्याला खिचायचे असे ओढायचे आहेत, जेणेकरून ते पूर्ण एक डिझाईन बनेल त्याची. आणि एकदम टाईट पॅक अशी गाठ मारायची आणि धागा आपल्याला कैचीने कट करून घ्यायचा आहे आणि त्याला थोडंसं आतमध्ये हे करायचं आहे, एक्स्ट्रा कपडा त्याचा आतमध्ये टाकायचा आहे अशा पद्धतीने. आणि आता या गोलमध्ये आपल्याला पुन्हा रुई भरायची आहे. रुई तोडून तोडून भरायची म्हणजे मोकळी करून, अशी गच्च गच्च भरली तर ती व्यवस्थित नाही बसणार त्यामध्ये. अशा पद्धतीने आपल्याला अर्ध पूर्ण अर्धा गोल रुई भरून घ्यायची आहे यामध्ये. बघू शकता तुम्ही रुईने मस्त फुललेलं दिसतंय ते. आता रुई भरल्यानंतर आपल्याला परत त्यावरचं त्याला थोडेसे दाब खाली असं दाबल्यासारखं करायचं म्हणजे रुई पॅक बसेल. आणि परत सुई आणि धाग्याने वरची साईड देखील पूर्ण टीच करून घ्यायची आहे आपल्याला. इथं एक एक करून पूर्ण राऊंड आपल्याला हा पूर्ण टीच करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने हा राऊंड पूर्ण टीच होईल झाला आहे. तर मग याचे पण आपण दोन्ही साईडचे धागे जे आहेत त्याचे, एक जो अगोदर आपण स्टार्ट केला होता तो आणि एक हा, तर हे दोन्ही धागे आपल्याला खिचायचे आहेत म्हणजे ओढायचे आहेत. तर यामध्ये रुई कमी वाटत असेल तर यामध्ये आणखी रुई आपल्याला भरून घ्यायची आहे. तर बघा अशा पद्धतीने मी यामध्ये रुई भरून घेतलेली आहे. तर आता तर ठीक झाले. तर आपण हे दोन्ही धागे ओढायचे आहेत आणि याचंही एक डिझाईन बनेल अशा पद्धतीने बनवायचं आहे आणि त्याचे धागे एकदम टाईट गाठ मारायची याला अशा पद्धतीने. तर हा धागा आपण आता कट करून घेणार आहोत इथं कैचीने. तर तुम्ही बघू शकता. आणि हे जे बाहेर कपडा आहे तो आतमध्ये पोस्ट टाकायचा आहे. तर बघू शकता तुम्ही आपलं कुशन जे आहे अशा पद्धतीने दिसतंय. तर याचे जे आपण हे केलेलं आहे त्याच्यावरती आपण एक आणखीन एक छोटासा बॉल बनवून जॉईंट करून देणार आहोत. तर त्या अगोदर ह्या प्लेट ज्या आहे ते व्यवस्थित करून घ्यायचे आहे एक साईड, जसं मी करते त्या पद्धतीने. तर त्यामुळे त्याला मस्त लूक येतं, प्लेट्स दिसून येतं त्याच्या. एक एक प्लेट व्यवस्थित करायची आहे. आणि आता हे मधात जे दिसतंय गोल राऊंड, तर त्यामध्ये आपण एक बॉल लावणार आहे बनवून. दोन्ही साईडनं आहे तर आपण एक साईडनेच बॉल लावणार आहोत. जी साईड की सीधी साईड राहील तर मी बॉल बनवलेला आहे. तर आपण हा बॉल आता इथं टीच करून घेणार आहोत. तर हा बॉल टीच करताना अतिशय म्हणजे याला ओढायचं आहे जास्त जोरात, म्हणजे हा त्याचे प्लेट्स पण व्यवस्थित दिसतील आणि ते लूज पण होणार नाही. तर बघू शकताय तुम्ही अशा पद्धतीने टीच करायचं याला.
तर मी हे टीच केलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि या ठिकाणी आता हा धागा एकदम टाईट करून पूर्ण धागा संपेपर्यंत त्याला टाईट करायचा आहे. धागा आता आपलं टीच करून झालेला आहे, धागा वगैरे तोडला आहे आपण. तर आता हे कुशन कसं दिसतंय, छान दिसतंय ना? वाटतंय का जुन्या गाऊनपासून बनलेलं आहे म्हणून? नाही. तर तुम्ही पण जुना गाऊन वगैरे असेल तर तुम्ही पण नक्की बना, असं ट्राय तर करून बघा. आणि तुम्ही हा व्हिडिओ बघितला त्याबद्दल thank you. आणि.